कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा नागपूर तथा कृषी विभाग नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने नागपूर जिल्हा कृषी महोत्सव अंतर्गत धान्य महोत्सव 2023 शानदार आयोजन करण्यात आलेल्या अशी माहिती यावेळी प्रकल्प संचालक अर्चना कडू मॅडम यांनी दिली आहे. याप्रसंगी आमचे संवाददाता संजय मिरे यांनी त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. चला तर मग बघूया.
प्रेक्षक नमस्कार. यावेळेला karanews ची टीम जिल्हाधिकारी कार्यालयात त्या सभागृहामध्ये आहे, ज्या ठिकाणी आज जिल्हा कृषी महोत्सव अंतर्गत धान्य महोत्सव 2023चं शानदार आयोजन करण्यात आलं आहे आणि या संदर्भामध्ये पत्रपरिषदेमध्ये माहिती दस्तूर खुद्द या ठिकाणी कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा प्रकल्प संचालक सौ अर्चना कडू मॅडम आपल्यासोबत आहे, त्यांना आपण विचारूया. कडू मॅडम, ज्या पद्धतीने हा जो महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे, याचं महत्त्व किती आहे?
हा कृषी महोत्सव आपण 19 डिसेंबर ते 23 डिसेंबर नागपूर येथे आयोजित केलेला आहे. यामध्ये प्राधान्याने आपल्या जे शेतकरी गट आहेत, छोटे छोटे बचत गट आहेत, त्यांचा जो कृषी माल आहे तो इथे आपण स्टॉलमार्फत उपलब्ध करून दिलेला आहे. माझी नागपूरच्या सर्व नागरिकांना विनंती आहे की आपल्या मोठ्या लोकसंख्येचं या शहरातून जास्तीत जास्त नागरिकांनी इथे यावं आणि आमच्या शेतकरी गटातील उत्पादनाचा आपण विक्री म्हणजे आपण विकत घ्यावं आणि त्यांना या माध्यमातून लाभ व्हावा, ही मी आपल्याला सगळ्यांना आवाहन करते आहे.
मॅडम, एकूणच हा जो महोत्सव आहे 5 दिवस चालणार आहे आणि यामध्ये असे म्हटलेलं आहे की शेतकऱ्यांचा एक सन्मान समारंभसुद्धा घेणार आहात, तर कुठल्या बेसिसवर आपण शेतकरी सन्मान घेणार आहात, काय त्याचं पॅरामीटर असेल?
आपल्या नागपूर जिल्ह्यात विविध क्षेत्रामध्ये शेतकरी आणि महिला शेतकरी काम करत आहेत, तर त्यांनी एक वेगवेगळी प्रगती आपल्या आधुनिक तंत्रज्ञान वापरून उत्पादन वाढवलेलं आहे. अशा आम्ही महिला आणि शेतकरी बंधूंचा इथे सन्मान करतो आहे.
तर आपण होत्या प्रकल्प संचालक सौ अर्चना कडू मॅडम, ज्यांनी जिल्हा कृषी महोत्सव अंतर्गत धान्य महोत्सव 2023चं कशाप्रकारे आयोजन केलं आहे आणि नेमकं काय काय होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती ही पत्रपरिषदेमध्ये दिली आहे. नागपूरच्या जिल्हाधिकारी सभागृहातून कॅमेरा पर्सन विलाससह संजय मिरक, karanews, Nagpur.